तर नमस्कार मंडळी, महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळ स्थापन होऊन बरेच दिवस उलटले. त्याच्यामध्ये महाराष्ट्राला मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री हे मिळाले. कोण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले devendra fadanvis आणि उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले eknath shinde आणि राष्ट्रवादीचे ajitpawar. तसेच याच्यानंतर मंत्रिमंडळ कोण मंत्री होणार महाराष्ट्राचे यालाही बरेच दिवस उलटले. त्याच्यानंतर मंत्रिमंडळ पूर्ण स्थापन झालं. मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण असणार याची प्रतीक्षा बरेच दिवस लागून होती. तर ही प्रतीक्षा आपण बघितले काल अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता कुठल्या जिल्ह्याचे कोण पालकमंत्री हे जाहीर झालेले आणि त्याच्यामध्ये विशेष करून आहेत devendra fadanvis यांनी बालेकिल्ला सोडून गडचिरोली पालकमंत्रीपद स्वीकारले. तसेच eknath shinde यांचा बालेकिल्ला असलेलं ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांना दिले. तसेच मुंबई शहराचं देखील पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेंकडेच सोपवलेलं आहे आणि अजितदादांकडं पुणे. तसेच भरपूर दिवस बरेच दिवस ज्या गोष्टीचा वाद चालला आहे आपण असं म्हणू शकतो की बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये आपण बघितलं तर बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजितदादांकडेच ठेवण्यात आलेलं आहे किंवा अजितदादांकडे दिले. तर या ठिकाणी अजितदादा गटाचे dhananjay unde जे आहेत त्यांना या ठिकाणी पालकमंत्रीपदापासून लांब ठेवलेले आहे किंवा eknath shinde यांचे भरत गोगावले तसेच दादा भुसे यांना देखील पालक पालकमंत्रीपदापासून लांब ठेवलेले आहे. आणि बेचाळीस मंत्र्यांमधून चौतीस पालकमंत्री पुढे आलेले आहेत. तर हे चौतीस पालकमंत्री कोण आहेत हेच आपण आज आपल्या व्हिडिओमधून बघणार आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी अशोक आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि नवीन कोणी असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल व्हिडिओ व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स नक्की करा मित्रांनो. तर आपण पाहूया की पालकमंत्री कोण आहेत आणि पालकमंत्र्यांची यादी कशी आहे ही पुढीलप्रमाणे. तर गडचिरोलीमध्ये devendra fadanvis यांनी पालकमंत्रीपद घेतलेले आहे. तसेच ठाण्यामध्ये eknath shinde यांनी पालकमंत्रीपद घेतलेले आहे. तर मुंबई शहरामध्ये eknath shinde यांच्याकडेच पालकमंत्रीपद ठेवलेले आहे आणि पुण्यामध्ये अजितदादा म्हणजे आपण बघतोय की अजितदादा ज्यावेळेस सत्तेत असतील त्यावेळेस ajitpawar हे पुण्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडेच ठेवतात आहे. तर तशाप्रमाणे रीतीप्रमाणे पालकमंत्रीपद अजितदादांनी त्यांच्याकडेच पुण्याचं ठेवलेलं आहे. आणि विशेष करून वादाचा जो भाग होता की वा वाद चालू आहे, आपण बघतोय की चहूबाजूनी सध्या गाजतंय ते बीड आणि परळी. तर बीड जिल्ह्याचं देखील पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वतःकडेच ठेवलेलं आहे. आणि तसेच या ठिकाणी नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पालकमंत्रीपद आलेले आहे. तसेच अमरावती चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडेच राहिलेले आहे. अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पालकमंत्रीपद आहे. वाशिममध्ये हसन मुश्रीफ, तसेच सांगलीमध्ये चंद्रकांत पाटील, नाशिकमध्ये गिरीश महाजन, तसेच पालघरमध्ये ganesh naik, जळगावमध्ये गुलाबराव पाटील, यवतमाळमध्ये संजय राठोड, मुंबई मुंबई उपनगर ॲडव्होकेट आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा हे सहपालकमंत्री म्हणून पदभार स्वीकारणारे किंवा प भा हे बघणारे पालकमंत्रीपद. तसेच रत्नागिरीमध्ये उदय सामंत आहेत, धुळेमध्ये जयकुमार रावल, जालनामध्ये pankajamunde, नांदेडमध्ये अतुल सावे, चंद्रपूरमध्ये अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड आदिती तटकरे, लातूर शिवेंद्रसिंह भोसले, नंदुरबारमध्ये माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोलीमध्ये नरहरी झिरवाळ, भंडारा संजय सावकारे, तसेच छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव पाटील यांच्याकडे पाल पालकमंत्रीपद आहे. तसेच सिंधुदुर्गमध्ये नितेश राणे, अकोलामध्ये आकाश फुंडकर, गोंदियामध्ये बाळासाहेब पाटील, कोल्हापूर प्रकाश आबिटकर, माधुरी मिसाळ हे पाल सहपालकमंत्री म्हणून तिथं कामकाज बघणारे. गडचिरोलीमध्ये आशिष ॲडव्होकेट आशिष जयस्वाल हे सहपालकमंत्री म्हणजे आपले मुख्यमंत्री जे आहेत ह्यांच्याबरोबर ते सहपालकमंत्री म्हणून काम बघणारे. तसेच वर्धा ह्याच्यात डॉक्टर पंकज भोयर आणि परभणी मे मेघना बोर्डीकर, परभणीमध्ये बघणार आहेत मेघना बोर्डीकर. तर मित्रांनो, हे आपल्या चौतीस जिल्ह्याचे हे असे पालकमंत्रीपद आणि हे पालकमंत्रीपद आपण बघितलेलं आहे की काल म्हणजे आपलं शनिवारी अठरा जानेवारीला सायंकाळी सहा वाजता ही घोषणा झालेली आहे की पालकमंत्रीपद म्हणून हे पदभार स्वीकारतील आणि बरेच दिवस हा प्रलंबित राहिलेला प्रश्न सरकारने आपण असं म्हणू शकतो की मार्गी लावलेला आहे. आणि पाहूया हे पालकमंत्रीपद नवीन पालकमंत्री कसं पदभार स्वीकारतात, कसं कामकाज करतात आणि आपण देखील त्यांना शुभेच्छा देऊ. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.